नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता कोकणात गणेश उत्सव चालूच झालेला आणि गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता तुमका मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन गणपतीचं आगमन हे पूर्ण मी व्हिडिओ तुमका दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, अरविंद मोंडे यांच्या घरी मी आता येईल होतो इकडे आणि तुमका मी आता गणराया कसे विराजमान झाले आहेत हे तुमका दाखवतो इकडे. बघा, या वर्षीचं बघा असं वारकरी संपादे असा त्यांचा डेकोरेशन आहे इकडे. हे बघा, विठ्ठल रुक्माई. आणि हे बघा, गणराया कसे आशानावरती विराजमान झालेत बघा. यावर्षी मकर सुद्धा त्यांनी छान असं बनवलेलं आहे बघा. हे बघा, वारकरी संपादे असं प्रत्येकजण वेगवेगळं डेकोरेशन करतो तो गावी. हे बघा कसं डेकोरेशन आहे बघा. आता मी तुमका दाखवतो इकडे. हे बघा, या पद्धतीचे डेकोरेशन केलं जातं. हे बघा, आता गणपती बाप्पा नमस्कार करतो तिकडे. ही आमची पाटलीन बाय. हे बघा, काल तुमका मी मकर सजावट दाखवलेलीच आणि हे बघा, गणराया आज आमचं हे बघा इकडे आशानावरती विराजमान झालेले तर ही पूजा बिजा झालेलीच. हे बघा, हे आमचो गणपती आहे बघा. हे बघा, पूजा चालूच आहे इकडे. हो बघा, हे आमचो विलास आता इकडे पूजा करता. हे बघा, हे इकडे बाजूक आमचो घरचो देवा, तिकडे नैवेद्य दाखवलं जातं. हे बघा, गणपतीच्या टायमात आमचो घरचो कुळाचार म्हणून.
उजव्या हातान टाक.
ती डावरी आहे.
डावरी आहे.
हा.
ए बाबूय, बघा बघा इकडे. हे बघा, आमच्या घरी आता इकडे दर्शनासाठी इलेली माणसं आमची दाखवते बाजूली मोंडे बंधू.
हाय कर, हाय कर.
अरे वा, हो बघा बाबू. हे बघा, गणराया विराजमान झालेले तर आशानावरती.
या सगळ्या युट्यूब वर दिसता.
हा, ह्या तुमच्यासाठीच आम्ही सेवा सगळी चालू ठेवलेली आहे.
हा.
हे बघा, गणराया आता विराजमान झालेले आहेत आशानावरती. कालचा तुमका मकर दाखवलेलाच होता, आता तुमका पूर्ण दाखवते इकडे. हे बघा, गणरायाची पूजा वगैरे झालेली आहे आता मस्तपैकी. उंदीर मामा यंदा स्वारा नाही गणराया, उंदीर मामा वरा. हे बघा, या वर्षीचा असा डेकोरेशन पण हा मस्तपैकी. हे बघा, मी तुमका आता इकडे गणराया दाखवणार आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन असे गणराया मी तुमका आता दाखवतो येतोय. हे बघा, प्रत्येकाच्या घरी बघा वेगवेगळ्या पद्धतीचा असा मकर केला जातो. हे तुकाराम मोंडे यांचं घर आहे इकडे. हे बघा, आरस पण त्यांनी मस्तपैकी असं बनवलेलं. हे बघा, छत बघा कसं तयार केला आणि आता असं प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे असं आरस वगैरे करतो. आणि बघा, गणराया आता विराजमान झालेले तर हे बघा. हे बघा, अंकुश मोंडे यांच्या मी आता घरी चाललोय आणि तुमका आता मी तिकडचो गणराया तुमका दाखवतोय, कसे विराजमान झालेत गणराया आशानावरती. हे बघा, हे स्वतः मालकच आता पूजा बिजा करून बसलेले आहेत. गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आशानावर. हे बघा, तुमका आता त्यांचा डेकोरेशन आणि गणपती बाप्पाही दाखवणार आहे. हे बघा, पूजा बिजा झालेली आहे आता इकडे मस्तपैकी. हो, त्यांचं या वर्षीचं गणपती आहे बघा.
घेऊन यायचं ना. हा? काय असं करतो?
आता या व्हिडिओ आता हे बघा, असं आरस केलेलं आणि आता गणपती बाप्पा विराजमान झालेलेच आशानावरती. हे बघा, त्याची पूजा वगैरे झालेलीच आता. हे बघा, असं मकर वगैरे मस्तपैकी असं त्यांनी बनवलेला. आणि हे बघा, आता नैवेद्य इकडे दाखवतो तिकडे. हे बघा, नैवेद्य बघा, हे असे गणपतीसाठी नैवेद्य होते बघा. आणि हे घरच्या देवासाठी नैवेद्य बघा. असं प्रत्येक कोकणात प्रत्येक माणूस असे नैवेद्य वगैरे दाखवतात. आणि रात्री त्यांच्याकडे काय विविध कार्यक्रम होतात, भजन म्हणा, ढोल म्हणा, आता तुमका दाखवणार. हे बघा, मधुकर मोंडे यांच्या घरी मी इलेलो आहे. कल आणि कल तुमका या डेकोरेशन दाखवलेलं होता कलच्या व्हिडिओत, कसं आरस बांधलो जातं आपल्या कोकणात प्रत्येक घरोघरी. आणि आज गणराया विराजमान झालेले होतं आशानावरती. हे बघा, आता मी तुमका दाखवतो इकडे. बघा, काय सजावट केल्याने बघा मकराची.
वरती पण फिरव. कप कप वर.
हे बघा, असं छत पण त्यांनी मस्तपैकी असं बांधलेला. हे बघा, या पद्धतीचं त्यांचा डेकोरेशन आहे या वर्षीचा. हे बघा, हे स्वतः मालकच कली मुंबईत ना इल्यापासून हे डेकोरेशन करतात आणि लय म्हणजे नका आवड हा, म्हणजे या डेकोरेशनची म्हणा, लाईट कामाची पूर्ण आवड आहे आणि त्यांनी मस्तपैकी असं डेकोरेशन बनवलं आहे. काय वाटतं तुमका कोकणात इल्यानंतर गणपतीबद्दल जरा माहिती सांगा, कसा वाटतं आपल्या? हे बघा, स्वतः मालकच आमचे मधुनाना जरा गणपतीबद्दल माहिती सांगतात. मधुनाना, काय वाटतं आता तुम्ही गणपती मुंबईत ना इलेलंच आहात, जरा माहिती सांग. दरवर्षीप्रमाणे तुम्ही आता.
हा, दरवर्षीप्रमाणे हा सण सर्वांच्या आवडीचा आणि जिव्हाळ्याचा आहे.
हो हो हो.
आणि कोणत्याही परिस्थितीत ते लोक येणारच, काही अडचणी आल्या तरी ते येणार.
येणार येणार, हो.
आणि तो आपले मनोभावी यथाशक्ती असं तो पूजा करणार गणपतीची आणि नंतर तो आपलं विसर्जन करून आपल्या काम.
विसर्जन करणार. हे बघा, माहिती सांगतात. आणि ही जी काय मज्जा आपल्या कोकणात ही खंयच नाही येणार. हे बघा, इकडे आता दर्शन घेता मालकीण आई बघा, ही भारतीची आई आता इकडे गणरायाचं दर्शन घेता. हे बघा, असे प्रत्येक माणूस आपल्या आपल्या देवाच्या पाया पडतात आणि बाजूक जे वाडीत गणपती आहेत त्यांच्याही पाया पडू जाणार संध्याकाळी. असं आपल्या कोकणात तो ह्यो गणपती उत्सव सण साजरो केलो जातं. हे बघा, शांताराम मोंडे यांच्या मी आता घरी इलेले आणि तुमका मी कलच्या या मकरात तुमका दाखवलेलो होता या व्हिडिओचा. कलच्या व्हिडिओत हे मकर दाखवलेला होता. आता तुमका मी इकडे गणराया दाखवणार आहे कसे विराजमान झाले आहेत आसनावरती. हे बघा, तुमका मी आता दाखवतोय गणपती बाप्पा कसे विराजमान झालेले आहेत ते. हे बघा, या पद्धतीत असा प्रत्येकाच्या घरोघरी या असे मकर केले जातात आणि या पद्धतीत असं हारोस केलेलं. हे बघा, गणराया आता विराजमान झालेत आसनावर आणि त्याची पूजा वगैरे पण झालेली आहे.
हो.
हे बघा, रात्री काय त्यांच्याकडे भजन म्हणा, ढोल म्हणा, असे कार्यक्रम, विविध कार्यक्रम असतात आपल्या कोकणात. हे बघा, स्वतः मालक सांगतात आज कार्यक्रम काय आहे तुमच्याकडे?
हा, लेडीज भजन आहे, लेडीज.
हे बघा, लेडीज भजन म्हणजे सुधाचा भजन आज.
हा.
हे बघा, आज भजन आहे म्हणून सांगतात. तुमका दाखवणार रात्रीच्या व्हिडिओत.
त्याच्यानंतर पुरुषांचा.
हे बघा, पुरुष मंडळी यांचा भजन हा. संतोष लहू माळगे, संतोष नवलू बुवा म्हणून.
हा, लहू माळगवे. हा.
आणि असे कार्यक्रम, विविध कार्यक्रम ठेवले जातात आपल्या कोकणात गणपती उत्सवासाठी. हे बघा, आता मी तुमका पुढे पुढे दाखवणार आहे. मुंबईला काय कितपत काय कसा वाटता तुमका गणपती गेल्यानंतर कोकणात काय वाटतं, जरा सांगा जरा माहिती. हे मुंबईला काय सांगा येवा असे जरा माका सांगा जरा माहिती.
काय सांग?
जरा उजेडाक येवा दिसो का लोकांका तुम्ही गावी इलेले. हे लाईट लावून जरा वरती.
हां, हे बघा, तुम्ही आता गणपती दिलेला, तुमची पूजा वगैरे झालेली आहे गणरायाची. जरा माहिती सांगा या गणपतीबद्दल, काय वाटतं तुमका या कोकणात इल्यानंतर?
कोकणात इल्यानंतर गणपती मजाच असता.
हो हो.
मुंबईपेक्षा, आणि आम्ही दर वर्षाक येतो इकडे.
हां हां. आणि आवर्जून तुम्ही गणपतीसाठी येत असस. आणि हो जो उत्सव आहे हो कोकणात, हो काही तुमका वाटणार नाही असो भारी असो कोकणातलो उत्सव आपल्या गणपती गणरायाचो.
आणि मजा असता.
मज्जा असता. आणि 5-6 दिवस जरा मज्जा करमणूक पण होता.
करमणूक पण होता.
हो हो. आणि त्या देवामुळे आपणा खाऊक पण चांगला चांगला भेटता.
खाऊक.
हा, आयटम वेगवेगळे. धन्यवाद. बघा, कालच्या तुमका व्हिडिओत हे मकर दाखवलेलाच होता. आज बघा गणराया इकडे आसनावरती विराजमान झालेले आहेत आणि त्याची पूजा वगैरे झालेली होता. हे बघा, स्वप्नील मोंडे यांचो गणराया आहे ह्यो. हे बघा, आता त्यांनी इकडे पूजा करून हे बघा इकडे आता नैवेद्य दाखवलेलं जाऊ बघा. अशा ह्या केळीच्या पाण्यावर नैवेद्य केलं जात आहे बघा. आणि ठेवून त्याची आता पूजा वगैरे झालेलीच आहे गणपतीची. हे बघा, स्वतः मालक तिकडे स्वप्नील मोंडे. आणि तुमचं नाव कसं हो मोंड्यानू?
सुनील मुंडे.
सुनील मोंडे. हे बघा, खास गणपतीसाठी आपल्या कोकणात म्हणजे बाणेवाडी दिलेले आहेत आमचे कोकणकर म्हणून, आणि त्यांनी पूजा वगैरे केलेली जात दरवर्षीप्रमाणे. हे बघा, तुमका आता मी दाखवते प्रत्येकाचो गणराया.
हे बघा, आमचं वाडी ठिकाणमध्ये मंदिर. आता मी तुमका इकडे पूर्ण वाडीतले गणपती दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणमध्ये इकडे तो गेट आहे इकडे. आणि मी आता प्रशांत बाने यांच्या घरी चाललेलो आहे आणि त्यांचं तुमका गणराया आता कसे विराजमान झाले हे आता तुमका दाखवणार थोड्या टाईम आता.
गणपती गजाननाला साकडे घालतोय की हे देवा.
हे बघा आता मंगेश बाने आता इकडे त्यांच्या गणरायाची पूजा वगैरे झालेलीच आहे. हे बघा, हे स्वतः मालकच मंगेश. आता मुंबईवर नाही इलेले चाकरमानी आहेत आमचे, आमचेच चाकरमानी मुंबईत गेलेले पोरगे आता इलेले आहेत. आणि जरा माका या गणपतीबद्दल जरा माहिती सांग, तुम्ही इलास आता कोकणात.
नमस्कार, मी मंगेश बाने. आज मी मुंबईवरून आलो. कशाला आलो? गणपतीसाठी आलो.
हां हां
आमची खूप तळमळ असते गणपतीला जावं, गणरायाचे पूजा अर्चना करावी. आम्ही वाट बघत असतो वर्षभरापासून की कधी गणपती येतात आणि कधी आम्ही एकदा गावाला जातो.
बरोबर.
आम्ही वाट बघत असतो. त्याच्यासाठी काम जेवढं महत्वाचं तेवढंच आम्हाला आमचे सणही महत्वाचे आहेत. त्याप्रमाणे आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्या ह्या ठिकाणी येतो. आणि त्याचप्रमाणे आमचे यूट्यूब चॅनलचे सुभाष गुरव, त्यांचं यूट्यूब चॅनल आहे Kokani RAJA. ते सतत आम्हाला नेहमी कुठचा गावामधला शिमगा म्हणा, होळी, त्याच्यामध्ये आणखी कुठचे सण असतील, दसरा, दिवाळी, त्याचप्रमाणे गणपती, गणेश चतुर्थी यासारखे सण हे सगळे Kokani RAJA यांचं यूट्यूब चॅनल आहे. या यूट्यूब चॅनलवरती हे सतत आम्हाला नेहमी काही काही व्हिडिओ टाकत असतात. त्यामुळे आम्हाला मुंबईमध्ये घर बसल्या सगळे व्हिडिओ बघता येतात चांगल्या प्रतीने. तसंच यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि यांचे व्ह्युअर्स वाढू द्या, म्हणजे आपल्यापर्यंत हे व्हिडिओ पोचवतात, त्यांचं पण त्यांना काहीतरी मेहनतीचं फळ मिळू दे, हे त्या गणराजाच्या मी प्रार्थना करतो. आणि असंच त्यांना ह्याच्यामध्ये अजून त्यांचं भरभराट हो अशी या गणराजाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा आमचे संदेश बाने आणि त्यांचे भाऊ खास मुंबईवर नाही इलेले आहेत गणपतीसाठी आणि गणपतीची पूजा वगैरे झालेलीच आहे. आता त्यांना जरा माहिती विचारते, आपल्या गणपतीबद्दल जरा माहिती सांगा. नमस्कार नमस्कार.
आम्ही काय तर सालाबादप्रमाणे आम्ही येतच गणपती का तिकीट काढून, ते तिकीट काढून भेटली नाही तर मग असंच जनरल डब्यातनं पण येतो.
हां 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 कारण हो, कोकणात गणपतीचा उत्सव जोरात चालू असता.
कोकणातलं गणपती सण म्हणून आम्ही येत आहोत.
हां.
न चुकता, दरवर्षी न चुकता आम्ही येतो आणि इकडे आपली वेडी वाकडी आम्ही सेवा करतो आहोत गणपतीची.
हां हां.
तसंच माझं हे आमच्या सहकुटुंब सहपरिवार पण येतात.
आणि आता पूजा वगैरे झालेली का?
पूजा वगैरे आमच्या आता झालेली आहे. आता फक्त आरती करूची बाकी आणि नैवेद्याचं दाखवतो बाकी आहे.
हे बघा, अशा या पद्धतीत पूजा वगैरे झालेली आहे थोड्या टायमात.
आणि हा आमचा देवाचा स्पेशल देवाचा घर आहे.
हे देवाचं स्पेशल घर घरा आणि इकडे तिने देव बसवलेलं होता. पूजा वगैरे झालेली आहे. आता थोड्या टायमात ते नैवेद्य दाखवणार आणि संध्याकाळी त्यांच्याकडे ढोल पथक म्हणा, जागरी म्हणा, भजना म्हणा, असे कार्यक्रम प्रत्येक दिवशी ठेवले जातात.
भजनीवाले हा.
हे बघा, या पद्धतीत तुमका आता मी दाखवणार आहे गणरायाचं आगमन.
का कालच्या व्हिडिओत मी तुमका आता इकडचा मकर सजावट दाखवलेलीच होती. आणि हे बघा, गणराय आता विराजमान झालेत अशा नावावर. पूर्ण मी तुमका दाखवते व्हिडिओ ते. का प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीचं असं डेकोरेशन असतं. हे बघा, तुमका मी आता इकडे गणरायाचं आगमन दाखवतोय. हे बघा, योगेश तांबे यांच्या घरी आता गणपती बाप्पाचं विराजमान झालेला. ते बघा, विराजमान झालेत गणपती बाप्पा आता इकडे.